नमस्कार मंडळी, आज ना मंडळी जास्त तामझाम न करता दोन ते तीन वस्तूमध्ये आपण आईस्क्रीम बनवलेली आहे. बघू शकताय मस्त सेट झाली होती आईस्क्रीम आणि याला जास्त खर्चसुद्धा येणार नाही. तर घरातल्या घरात पोटभर खाऊ शकताय आपण, स्वस्तात आणि मस्त होते ही आईस्क्रीम. जास्त मी याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्या वस्तूसुद्धा वापरलेल्या नाही, जे अवेलेबल होतात लवकर फटाफट भेटतात दुकानमध्ये तेच वस्तू याच्यामध्ये वापरून मी आईस्क्रीम बनवलेली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर बघू शकता किती छान सेट झालेली आहे. काही टिप्स आहेत ते फॉलो करा म्हणजे तुमचे सुद्धा आईस्क्रीम खूप छान सेट होईल.
नक्की फॉलो
व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप उन्हाचं ऊन वाढलेलं आहे बाहेर, असं आईस्क्रीम बनवून तयार करा घरातल्या घरात म्हणजे सगळेजण पोटभर खातील. तर बघू शकताय मस्त असं आईस्क्रीम मी बनवून तयार केलेलं आहे. तर चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण आता एका कढईमध्ये दूध घेणार आहोत. आता इथं मी दोन वाट्या इतकंच दूध घेतलेलं आहे, जास्त दुधाचा सुद्धा मी जास्त वापर केलेला नाही. तर बघू शकताय मी ह्या पेला आहे एक वाटीचा प मापच आहे म्हणू शकताय, तुम्ही वाटीनं सुद्धा माप घेऊ शकता याचा. तर मी इथं दोन वाट्या इतकं दूध घेतलेलं आहे. तर आता या दुधाला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकताय मस्त दुधाला आता उकळी आलेली आहे. आपल्याला जास्त दूध आटवत बसायची गरज नाही या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं दुधाला उकळी आली की याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आता दोन वाट्या दूध आहे आणि त्याच्यामध्ये अमूलची फ्रेश क्रीम वापरणार आहोत आपण. तर त्याच्या अंदाजे मी इथं घातलेली आहे पाव कप इतकी किंवा पाव वाटी इतकी साखर घालू शकता या ठिकाणी. तर बघू शकता गोडीचा प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय बरं का मंडळी. आणि आता इथं बघा सतत आता ह्याला ढवळत राहायचं आहे, याच्यामध्ये दुसरं काहीच वापरलेलं नाही, दूध आणि साखरच आहे या ठिकाणी. तर आता याला सतत ढवळत रा राहायचं आहे. तर आपल्याला आता कमीत कमी एक दहा ते बारा मिनटं आपल्याला उकळवत ठेवायचं आहे किंवा उकळवून घ्यायचं आहे.
या दुधाला
थोडंसं दूध आटलं पाहिजे आपलं, तर जास्त दूध आटवायची गरज नाही. याच्यामध्ये दाटसरपणा येण्यासाठी सुद्धा मी इथे एक टिप्स सांगितलेली आहे किंवा एक वस्तू वापरलेली आहे, ते पुढं चालून तुम्हाला दिसेलच. बघू शकताय दूध आता थोडंसं आटलेलं आहे आपलं. आता ते टिप्स म्हणजे किंवा ती वस्तू म्हणजे इथं ब्रेडचा वापर केलेला आहे. तर आपल्या रोजच्या वापरातला कोणताही ब्रेड घ्या तुम्ही आणि ते असं तोडून तोडून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता हे दूध गरमच आहे बरं का, तर आता याला सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे. आता गरम गरम दुधामध्ये लगेच ब्रेड मऊ पडतो आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे एकजीव झाल्याच्या नंतर.
आता बघा मंडळी, मस्त असं बॅटर आता आपलं ब्रेडचं आणि दुधाचं थंड झालेलं आहे पूर्णपणे. आता मीडियम मिक्सरचं जार घ्यायचं आहे, मीडियम जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं तीन ब्रेडचाच वापर केलेला आहे मी आणि ते सगळंच याच्यामध्ये काढून द्यायचं आहे. फॅनच्या हवेखाली थंड केलं तरी चालेल हे मिश्रण ब ब्रेडचं आणि दुधाचं. आता इथं मी अमूलची फ्रेश क्रीम घेतलेली आहे, ते अर्धीच वापरलेली आहे बरं का. तर आता मी साठ रुपयाचं पाऊच आणलं होतं, तर त्याच्यामधलं मी अर्धं वापरलेलं आहे, म्हणजे तीस रुपयाचंच आपल्याला लाग लागलेलं आहे या ठिकाणी. तर तीसच रुपयाचं क्रीम लागणार आहे. तर अमूलची फ्रेश क्रीम कुठेही अवेलेबल असते, तर ते वापरा. नाही जर अवेलेबल नसेल तर दुधावरची सहाय साय जी असते दाटसर आलेली, ती साय याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर त्या साईनं खूप छान टेस्ट येतं. आता व्हॅनिला एसेन्स घालते या ठिकाणी, तुम्ही विलायचीची पूड घातलं तरी चालेल. तर माझ्याकडे व्हॅनिला एसेन्स होतं म्हणून मी घातलेलं आहे. आता मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मिश्रण एकजीव होईल असं. अमूलची फ्रेश क्रीम जर छोटे अवेलेबल असतील तुमच्याकडे तर ते सुद्धा तीस चाळीस रुपयाचे आणून घातलं तरी चालेल. तर बघू शकताय मस्त स्मूद असं बॅटर वाटून झालेलं आहे. बघू शकताय दाटसरपणा किती छान आलेला आहे या ब्रेडमुळे. स्वस्तात आणि मस्त सगळेजण घरातल्या घरात अशी आईस्क्रीम बनवून खावा, खूप छान टेस्ट येते. फालुद्यामध्ये जे आईस्क्रीम वापरली जाते त्याची चव आलेली होती या आईस्क्रीमला, तर नक्की ट्राय करा. आता हे मी जे हवाबंद डब्बा आहे त्याच्यामध्ये ओतून दिलेलं आहे. तर आपले कोणतेही रोजच्या वापरातले डबे असतात त्याच्यात त्याच्यात जर ओतून दिलं आणि वरती जर प्लॅस्टिकचं पेपर ठेवून फ्रीजला ठेवलं तर ते पण सेट होतं. वरतनं थोडीशी चेरी घातलेली आहे या ठिकाणी मी, तुम्ही बघू शकताय. तर रात्रभर मी फ्रीज फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी आईस्क्रीम ठेवून दिलेलं होतं. तर बघू शकताय रात्रभर ठेवल्याच्या नंतर मस्त असा आईस्क्रीम सेट झालेला आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकताय. मस्त टेक्स्चर आलेलं आहे आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागत आहे. नक्की विश्वास ठेवा, शंभर टक्के काय एकशे एक टक्का गॅरंटी देऊन सांगते, तुमच्या घरात सगळ्यांनाच हा आईस्क्रीम खूप आवडेल. तर अप्रतिम दिसत आहे. माझ्याकडे तो याचा स्पून नाही आहे आईस्क्रीम काढायचा, तर मी पळीनेच काढलेला आहे या ठिकाणी. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील.
नवनवीन आणि
इथं मी चेरी घातलेली आहे गार्निशिंगसाठी किंवा सजावटीसाठी म्हणू शकता, चेरीचा वापर केलेला आहे. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.